नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या कापूस बाजार भावामध्ये किती प्रमाणात वाढ झालेली आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, नंबर एकला येणार आहे देऊळगाव राजा. जात प्रत जी आहे ती लोकलच असणार आहे. आवक खूप जास्त प्रमाणात इथे झालेली आहे, तीन हजार क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. आणि कमीत कमी जो दर मिळालेला आहे तो आहे सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळालेला आहे तो आहे सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे मित्रांनो तो आहे सात हजार आठशे पस्तीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर दोनला असणार आहे अकोला, जिथे जातप्रत जी आहे ती लोकलच असणार आहे. आवक इथे खूप कमी प्रमाणात झालेली आहे, अठ्ठावन्न क्विंटलची आवक झालेली आहे. कमीत कमी जो दर मिळालेला आहे मित्रांनो तो आहे सात हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळालेला आहे तो आहे आठ हजार तीस रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे तो आहे सात हजार नऊशे पंधरा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर चारला असणार आहे हिंगणघाट, जिथे जातप्रत जी आहे ती मध्यम स्टेपल असणार आहे. आवक तिथे सात हजार सात हजार पंधरा क्विंटलची झालेली आहे, सर्वात जास्त आवक इथे झालेली आहे मित्रांनो. कमीत कमी जो दर मिळालेला आहे तो आहे सात हजार पंधरा रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळालेला आहे तो आहे आठ हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे तो आहे सात हजार आठशे साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर चारला असणार आहे वरोरा, जिथे जातप्रत जी आहे ती लोकलच असणार आहे आणि आवक तिथे बाराशे छप्पन्न क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळालेला आहे तो आहे सात हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळालेला आहे तो आहे सात हजार नऊशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे तो आहे सात हजार आठशे रुपये.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.